दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 28 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट देत असताना भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आपल्यासमोर येते. कारण कालपासून उजनी धरणामध्ये जो काय 1 लाख क्युसेसचा विसर्ग सोडण्यात येत होता तो आता कमी करण्यात आला असून तो नेमका किती कमी करण्यात आला आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दौंडची आवक किती आहे त्याची सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक, आज 28 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता दौंडची आवक आहे. दौंडची आवक काल 6च्या अपडेटपेक्षा वाढलेली दिसून येते. त्याच 12,253 क्युसेस इतकी झाली आहे आणि धरणाचा एकूण पाणीसाठा हा 118.7 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा 54.51 TMC झाला असून टक्केवारीमध्ये उजनी धरण मात्र 101.56% इतके झालं आहे. कारण जे जवळपास 106%, 107% होतं ते आता दौंडची आवक 9-10 हजार असताना उजनीला विसर्ग हा 1 लाखाच्या पुढे होता. त्यामुळं उजनी धरणाची टक्केवारी ही कमी झाली आहे आणि आज सकाळी 6 वाजल्यापासून उजनी धरणामध्ये 50,000 क्युसेसचा विसर्ग सोडण्यात येत होता आणि तो पुन्हा 7 वाजता कमी करून तो आता 40,000 क्युसेस इतका करण्यात आला आहे की जो रात्री 6च्या अपडेटनुसार 80,000 क्युसेस इतका विसर्ग होता. म्हणजे उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो तो आता निम्म्यावरती आणला आहे. ही खरं तर भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी खूप दिलासादायक बातमी आहे. भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये धास्ती निर्माण झाली होती की 1 लाखाचा विसर्ग सोडल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे, राज्यात अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे, भीमा खोऱ्यामध्ये सुद्धा पाऊस सुरू आहे आणि हवामान खात्यानं सुद्धा धरण व पाणलोट क्षेत्रावरती मुसळधार पाऊस होणार आहे अशी शक्यता वर्तवली होती, अंदाज वर्तवला होता. त्यामुळे उजनी धरणातून आणखीन विसर्ग वाढवला जाऊ शकतो का अशी शक्यता, भीती भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली होती. मात्र धरण प्रशासनाच्या वतीनं ज्या काही सूचना देण्यात येतात त्यानुसार कालपासून दीड वाजल्यापासून 1 लाखाचा विसर्ग सोडण्यात येत होता. त्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारची वाढ ही उजनी धरण प्रशासन यांच्याकडून करण्यात आली नाही आणि त्यामुळं हा पूर जो आहे तो आता नियंत्रित ठेवण्यामध्ये सध्या तरी प्रशासनाला यश आलेलं दिसतंय आणि भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी सध्या ही खरं तर खूप आनंदाची बातमी आहे. कारण मागील काही दिवसापूर्वीच या ठिकाणी जवळपास 2 लाखाचा विसर्ग ह्या भीमा नदीमुळे आल्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं होतं. त्यातून आणखीन शेतकरी सावरला नाही तोपर्यंत अतिवृष्टीने शेतकऱ्यांना झोडपले आणि पुन्हा एकदा जर दुसऱ्यांदा परिस्थिती निर्माण झाली तर शेतकरी हा पार कोलमडून पूर्वीच गेला आहे, तो आणखीन कोलमडून गेला असता अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता होती. मात्र आत्ता उजनी धरणातून जो काही विसर्ग कमी केला आहे त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना सध्या तरी दिलासा मिळतोय. उजनी आणि वीरचे काही अपडेट आहेत त्या अपडेटसाठी आपलं परिवर्तन न्यूज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.